नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अगदी मनापासून स्वागत करत आहे. त्यामुळं तुम्ही माझं एक छोटंसं काम करा, एकदम छोटंसं, जास्त मोठं नाही, सबस्क्राईब करा ना प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि ऑल बेल आयकॉनला टॅप करा. ठीक आहे, तर चला, हाईप वगैरेची काय अपेक्षा मी करत नाही, पण निदान एवढं तरी करा. आता मी हे तुमच्यासाठी जे काही सांगितलं माझ्यासाठी करायला, ते एवढ्यासाठी सांगितलं की हा विषय तुमच्यासाठी अत्यंत जवळकीचा आणि तुमच्या मनातले विचार मांडणारा आहे. ठीक आहे, तर चला, आपण सगळ्या गृहिणी, घरातली कामं करणाऱ्या, बरोबर? घरातलं प्रत्येक काम आपण करायचंच असं आपल्यावर स्टॅम्पच मारला. पण काळ बदलला, होय की नाही? काळ बदलत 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 पुढं चाललाय. तसं असं व्हायला लागले की घरातली बाई कामानिमित्त जर बाहेर जात असेल तर तिला सगळं मॅनेज करून जावं लागतं. ही एक झाली महत्त्वाची गोष्ट. पण जर बाई घरात असेल तर तिला कुणीही मदत करताना दहा वेळा विचार करतं. टिफिन करायचा आहे, कपडे कुठं आहेत, माझा रुमाल कुठं आहे, माझं बूट कुठं आहे, माझं सॉक्स कुठं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हालाच विचारल्या जातात, कारण त्याची जबाबदारी तुमच्यावर असते म्हणून. आता बघा, कुठलीही आई असा विचार करते की चला आता पोरं कामाला धंद्याला जात आहेत किंवा शाळेला जात आहेत किंवा क्लासला जात आहेत किंवा कुठेही जात आहेत कामानिमित्त, तर सगळ्यांचं पटापट आवरायचं, आवडीनिवडीचा स्वयंपाक करणे, घर आवरणे, खरकटं मरकटं सगळं, किचन विचन सगळं सगळं चकचकीत, बेडशीट, उशांचे कवर, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतच असतो. आता जर तुम्ही घरीच असाल तर सगळ्यांच्या मनातली मी गोष्ट सांगते, तुला घरात काय काम असतं? Am I right? तुला काय काम असतं? काही काम नसतं. फक्त स्वयंपाक करायचा, धुणी धुवायची, भांडी घासायची, फरशी पुसायची, कोण आलं तर त्यांना चहा करायचा, चहाची भांडी घासायची, मुलांची कपडे व्यवस्थित ठेवायची, नवऱ्याची कपडे व्यवस्थित ठेवायची, अशी सगळी कामं प्रत्येक बाई करतच असते. आता हे सगळं केल्यानंतर कुणीही तुमच्यासाठी मोठा असा रिवॉर्ड घेऊन येत नाही, तुम्हाला शाबासकी मिळत नाही. मग आता काय करायचं? मग कधी कधी चिडचिड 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 होते, खूप चिडचिड होते. मग मुलांवर ओरडायचं, नवऱ्यावर ओरडायचं, माझंच नशीब फुटकं, ह्याच्या विरुद्ध जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या जर सक्षम असाल तर तुम्हाला निर्णय घेताना विचारात घेतलं जातं. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न नसाल आणि तुमची डिपेंडन्सी दुसऱ्यावर असेल तर तुम्हाला गृहीत धरलं जातं, तुमच्या मतांचा फारसा विचार केला जात नाही, बरोबर? म्हणून आर्थिक स्वातंत्र्य ही किती मोठी गोष्ट आहे बघा, किती मोठी गोष्ट आहे, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्यांवर डिपेंड राहावं लागत नाही. मग घरात बसता, मग घरातल्या बायकांसाठी सांगा की, घरातल्या बायकांसाठी सांगते, तुम्ही सगळ्यांचं ओझं तुमच्या डोक्यावर घेऊन फिरू नका. मुलांचे कपडे असतील, बारीक सारीक गोष्टी असतील, नवऱ्याच्या गोष्टी असतील छोट्या छोट्या, हे तुम्हीच करायचं म्हणून ते बिनधास्त टाकून जातं. चहा झाला, कप बेसिनमध्ये, ट्रे, जे काय असतील साहित्य नाश्त्याची, सगळं तिथं ढीग लागतो. खाणारे सगळे, घासणारी एक बाई असते. प्रत्येक घरात राहणाऱ्या गृहिणीच्या घरी कामवाली असते असं अजिबात नाही, बरोबर? म्हणून मग काय करायला पाहिजे, आपण थोडंसं बाहेर बघायला पाहिजे. थोडंसं बाहेर म्हणजे पटापट पटापट कामं आटपून, आता घरच्यांना जर सवय नसेल तुम्हाला मदत करायची तर ते सगळं काम तुमच्या डोंबलावर मारून बिनधास्त निवांत राहतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला. तर आपण काय करायचं, आपलं एक टायमिंग ठरवायचं, नाहीतर every time available twenty four by seven असं काही करू नका, बरोबर? तर आपण थोडंसं नाही म्हणायला शिकायला पाहिजे. तुमचं काम आहे, तुमच्या महत्त्वाच्या वेळा आहेत, त्यावेळी तुमची कुणाची कामं मी ऐकणार नाही असं स्पष्ट शब्दात सांगा. सगळं घरातलं काम आवरल्यानंतर दोन तास स्वतःसाठी काढा. संध्याकाळी थोडं बाहेर फिरायला जावं. आता बघा, आपल्या भारतात कुठलीही बाई लग्न झालेली ती स्वतःसाठी जगणं विसरून जाते, बरोबर? जगणं विसरून जाते. लग्न झालेली बाई कुठलीही कुठल्याही प्रकारच्या स्पोर्टमध्ये भाग घेत नाही, कुठल्याही प्रकारच्या अशा स्पर्धेमध्ये जात नाही की जिच्यामुळं आपल्याला एक शारीरिक सॅटिस्फॅक्शन म्हणजे आपलं शरीर सुदृढ राहील. शरीराचं आरोग्याचं महत्त्व खूप उशिरा आपल्याला समजतं, जेव्हा आपले गुडघे घायला येतात, जेव्हा आपलं लक्ष लागत नाही कुठल्या कामावर. म्हणून आरोग्य ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून स्वतःवरती लक्ष केंद्रित करा. दोन कामं घरातली माणसांवरती घरातल्या सोपवा, हे तू कर म्हणून सांगा. अगदी बाहेर हॉलमध्ये नेऊन दिलेला चहाचा कपसुद्धा आणून ठेवायचं कोण तस्ती घेत नाही. हे तुम्हीच तुम्हीच करायचं असतं. थोडा वेळ तिथंच पडू द्या, कुणीही उचलणार नाही, तुम्हाला उचलावं लागणार आहे. म्हणून सांगा, हे काम तुम्ही करायचं आहे आणि थोडंसं मला पण हलकं फुलकं वाटेल असं जरा वर्तन करा. अशा प्रकारे घरी सांगा. बऱ्याच घरात किती बघा मी सांगते, पंच्याण्णव टक्के घरात बायका ही सगळ्यांची कामं एकट्या उचलत असतात. पाच टक्के घरं अशी असतील जिथं पुरुष मदत करत असतील, बरोबर? तर सगळ्यांना कामाला लावा. सगळी कामं मीच करणार, मीच करणार, मीच करणार आणि मला हे आवडत नाही, ते पसंत येत नाही असं म्हणू नका. जसं करता येईल त्यांना तसं करू द्या. जर नाही करू दिलं तर सगळं तुमच्या माथी मारलं जातं. नुसतं माथी मारलं जात नाही तर त्या कामाच्या चुकांमध्ये देखील तुम्हाला सामील करण्यात येतं, असं असतं. म्हणून बाहेर पडा थोडंसं, दोन तास मोबाईलचा चांगल्या गोष्टीसाठी वापर करा. तुम्हाला काही शिकता येते का बघा, इंग्लिश स्पीकिंग शिका, एखादा बिझनेस शिका, जर यूट्यूबर असाल तर ॲफिलिएट मार्केटिंग शिका, घरात बसून वस्तू विकायला शिका, बाहेर जर जायचं झालं तर कॉन्फिडन्सली जायला शिका. म्हणून संध्याकाळचा वेळ थोडा वेळ स्वतःसाठी काढा, बाहेर जा, व्यायाम करा, ग्राउंडवर जा. लग्न झालेल्या बायकांनी काही ग्राउंडवर जायचं नाही का? का फुटबॉल खेळायचं नाही, बॅडमिंटन खेळायचं नाही, खेळ खेळायचे नाहीत? खेळायला पाहिजे. सिटीत असाल तर एखादं स्विमिंग पूल, स्विमिंग शिकायला जा, काय हरकत आहे? मेरी मर्जी, थोडं जगूया, कारण आयुष्य खूप छोटंसं आहे. कसं वाटलं टॉपिक? आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.